वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
हॉटेल तुळजाई कृषी पर्यटन केंद्राला पर्यटन संचालनालयाची मान्यता, भारत रामराव राठोड यांचा गौरव. लोणार ते मंठा रोडवरील हॉटेल तुळजाई यांचे पर्यटन व ग्रामीण जीवन विकासाच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल उचलत माननीय भारतभाऊ राठोड यांना महाराष्ट्र राज्य पर्यटन संचालनालयामार्फत कृषी पर्यटन केंद्र नोंदणी प्रमाणपत्र प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. त्यांच्या पुढाकारातून उभं राहिलेलं हॉटेल तुळजाई आता अधिकृतपणे हॉटेल तुळजाई कृषी पर्यटन केंद्र या नावाने ओळखलं जाणार आहे. हे केंद्र केवळ पारंपरिक व चविष्ट जेवणासाठी नव्हे, तर ग्रामीण जीवनशैली, शेतीची प्रत्यक्ष माहिती, निसर्गरम्य वातावरण आणि गावाच्या संस्कृतीचा अनुभव घेण्यासाठी एक आदर्श पर्याय बनला आहे. भारतभाऊ राठोड यांच्या पाहुणचारातील आत्मीयता, मार्गदर्शनाची दूरदृष्टी आणि सेवाभावामुळे हे केंद्र पर्यटकांमध्ये विशेष लोकप्रिय ठरत आहे. शेती, संस्कृती आणि शांततेचा त्रिवेणी संगम असलेलं हे केंद्र आता पर्यटकांसाठी नव्या अनुभूतीचं स्थान बनलं आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल भारतभाऊ राठोड यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.